नमस्कार. 9 मार्च 2025 रोजी भुसावळ लायन्स क्लबतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त भुसावळ स्पोर्ट रनर असोसिएशनद्वारा आयोजित लेडीज इक्वालिटी रनमध्ये सहभागी महिलांचे पुष्पवृष्टी, ढोल ताशे, टाळ मृदंग वाजवून स्वागत करण्यात आले. या आयोजनाचे उद्दिष्ट समानता आणि महिला सक्षमीकरणाचे प्रोत्साहन देणे हे आहे. या जागतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय कामगिरीला पाठिंबा देण्यात येतो, तसेच त्यांच्या हक्काची रक्षा केली जाते. या प्रसंगी झोन चेअरमन डॉक्टर उमाकांत चौधरी, अध्यक्ष विवेकानंद पाटील, माजी नगराध्यक्ष प्रमोद भाऊ नेमाडे, लायन डॉक्टर भुलाणे, लायन अनिल भाऊ भोडे, राजेश भदाणे, राजेश पाटील, उमेश पाटील, संजय पाटील, प्रमोद धांडे, गिरीश पाटील, सुभाष भंगाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम माननीय sir Pravin Falak, Pravin Patil, doctor Charulata Patil, madam doctor Nilima Nehete यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला जातो.
बंधू आपल्या भगिनींना आम्ही शुभेच्छा देत आहोत की त्यांनी रन इक्विटी रनमध्ये जागतिक दिनानिमित्त, महिला दिनानिमित्त रन इंडिया रनमध्ये भाग घेतला. त्याचप्रमाणे सकाळी 5 वाजतापासून वेगवेगळ्या गटांमध्ये त्यांनी भाग घेऊन 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आहे यामध्ये भाग घेऊन त्यांनी सहयोग नोंदविला व भारताची एकात्मता त्यांनी टिकवून ठेवायचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे लायन्स क्लबतर्फे आम्ही आज पाण्याचे वाटप, त्याचप्रमाणे थम्सअप वगैरे एनर्जी ड्रिंक देऊन त्यांना प्रोत्साहित केले व अशी ही आमची जी दरवर्षी योजना असते, त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी सर्व लायन्स बंधू एकत्रित जमून त्यांना प्रोत्साहन देण्यात मदत करीत आहोत.
ती करण्यात येत आहे. जागतिक महिला यासाठी भुसावळ लायन्स क्लब, भुसावळ लायन्स क्लबतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त भुसावळ स्पोर्ट्स रनर असोसिएशनतर्फे लेडीज इक्वालिटी रन आपण साजरा करीत आहे. यामध्ये भुसावळ लायन्स क्लबतर्फे सर्व महिलांना पाण्याची वाटप तसे एनर्जी ड्रिंकचे वाटप करण्यात येत आहे आणि त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येत आहे. जागतिक